मुरबाड तालुक्यातील धसई परिसरात रविवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडला. या पावसात अंगावर वीज पडल्यामुळे रवीना सांडे या विद्यार्थिनीचा मृत्यू झाला. तिनं नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती. अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यात शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. धसई लगतच्या अल्याणी गावातील रवीना सांडे ही दुचाकीवरून वडील राजाराम सांडे यांच्याबरोबर धसईकडून घराकडे जात होती. अचानक पाऊस सुरू झाल्यानंतर वडील आणि मुलगी एका घराबाहेर थांबले होते. पाऊस कमी झाल्यानंतर घरी जाऊ असं तिच्या वडिलांनी तिला सांगितलं. ते दोघेही पाऊस उघडण्याची वाट पाहत असताना अचानक रवीनाच्या अंगावर वीज पडली. या दुर्घटनेत रवीना गंभीर जखमी झाली. तिला स्थानिक रहिवाशांनी तातडीनं टोकावडे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. रवीनानं नुकतीच 12वीची परीक्षा दिली होती. मुरबाड तालुक्यात रविवारी अचानक पडलेल्या अवकाळी पावसानं वीटभट्टी चालकांचं मोठं नुकसान झालं. भाजण्यासाठी तयार करण्यात आलेल्या विटा भाजल्या. पावसामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. गुरांसाठी साठवण्यात आलेला चाराही अनेक ठिकाणी भिजला. वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडं पडली. ज्या शेतकऱ्यांचं पावसात नुकसान झालंय त्यांच्या नुकसानीचा पंचनामा करून शासकीय मदत देण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया तहसीलदार अभिजित देशमुख यांनी व्यक्त केली आहे.